12 सप्टेंबर 2025 संयुक्त राष्ट्रांमध्ये पॅलेस्टाईनच्या मुद्द्यावर एक महत्त्वाचा ठराव मांडला गेला आणि भारताने पॅलेस्टाईनच्या बाजूने आपलं मतही दिलं. ही बातमी ऐकून आपल्या देशात अनेकांच्या भुवया उंचावल्या असतील. अनेकांना वाटतं की पॅलेस्टाईनला पाठिंबा देणं म्हणजे भारताच्या भूमिकेच्या विरोधात जाणं. सोशल मीडियावर तर यावरून लगेच देशद्रोही ठरवलं जातं. पॅलेस्टाईनचा झेंडा दिसला तरी खळबळ उडाल्याचे शब्दप्रयोग मीडियावर सर्रासपणे वापरले जातात. पण थांबा, खरंच भारताची भूमिका काय आहे? भारताने UN मध्ये पॅलेस्टाईनला पाठिंबा का दिला आणि पहिल्यांदाच असं घडलंय का? चला आज आपण भारताच्या अधिकृत आणि ऐतिहासिक भूमिकेबद्दलचे सर्व गैरसमज दूर करूयात. नमस्कार, मी भक्ती आणि तुम्ही पाहताय आवाज मराठी. तर 12 सप्टेंबरला संयुक्त राष्ट्रांच्या आमसभेत फ्रान्सने एक ठराव मांडला. या ठरावात पॅलेस्टाईन प्रश्नावर शांततापूर्ण तोडगा काढण्यासाठी आणि टू स्टेट सोल्युशन म्हणजेच दोन राष्ट्र तोडगा लागू करण्यासाठी जगाने एकत्र यावं असं आवाहन केलं होतं. या ठरावाला 142 देशांनी पाठिंबा दिला, ज्यामध्ये भारतही होता. तर अमेरिका आणि इस्रायलसह फक्त 10 देशांनी या ठरावाला विरोध केला. या ठरावात पॅलेस्टाईनवरील हिंसाचार थांबवणे, जमिनी बळकावणे थांबवणे आणि एका सार्वभौम पॅलेस्टिनी राष्ट्राला मान्यता देण्याचे आवाहन इस्रायलला करण्यात आले होते. तसेच गाझामधील युद्ध आता संपायलाच हवं अशी ठाम भूमिकाही घेण्यात आली आहे. आता सर्वात मोठा प्रश्न, भारताने अचानक ही भूमिका का घेतली? तर याचं उत्तर आहे, भारताने ही भूमिका अचानकपणे अजिबात घेतलेली नाही. उलट हीच भारताची गेल्या अनेक दशकांपासून अधिकृत आणि सातत्यपूर्ण भूमिका राहिली आहे. तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण 1974 मध्ये भारत हा पॅलेस्टाईन लिबरेशन ऑर्गनायझेशनला पॅलेस्टिनी लोकांचे एकमेव प्रतिनिधी म्हणून मान्यता देणारा पहिला अरबेतर देश होता. एवढंच नाही तर 1988 मध्ये जेव्हा पॅलेस्टाईनने स्वतःला एक राष्ट्र म्हणून घोषित केले तेव्हा त्याला सर्वात आधी मान्यता देणाऱ्या देशांमध्ये भारत होता. भारताची ही भूमिका कोणत्याही धर्मावर आधारित नाही, तर आंतरराष्ट्रीय कायद्यावर, प्रत्येक देशाला स्वतःचा निर्णय घेण्याच्या अधिकारावर आणि शांततापूर्ण सहअस्तित्वाच्या मानवतावादी तत्वांवर आधारित आहे. भारताने सुरुवातीपासूनच टू स्टेट सोल्युशनला पाठिंबा दिला आहे. याचा अर्थ israel आणि पॅलेस्टाईन ही दोन स्वातंत्र्य आणि सार्वभौम राष्ट्र शांततेने शेजारी शेजारी नांदावीत ही भारताची अधिकृत भूमिका आहे. मग सरकार कोणत्याही पक्षाचे असो, भारताच्या या मूळ भूमिकेत कधीही बदल झालेला नाही. आज भारताचे israel सोबतही खूप चांगले संबंध आहेत आणि पॅलेस्टाईन सोबतही. दोन्ही देशांसोबत स्वतंत्रपणे चांगले संबंध जपणे हेच भारताच्या यशस्वी परराष्ट्र नीतीचे लक्षण आहे. तर मित्रांनो, एक गोष्ट स्पष्ट आहे, भारताचे UN मध्ये पॅलेस्टाईनच्या बाजूने मतदान करणे हे आश्चर्यकारक नाही, उलट ते भारताच्या जुन्या आणि ठाम भूमिकेचे प्रतिबिंब आहे. पॅलेस्टिनी लोकांच्या मानवाधिकार आणि त्यांच्या स्वतंत्र राष्ट्राच्या हक्काला पाठिंबा देणे हे भारताच्या परराष्ट्र धोरणाचा एक अविभाज्य भाग आहे. त्यामुळे पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही पॅलेस्टाईनच्या समर्थनाबद्दल ऐकाल किंवा वाचाल तेव्हा लक्षात ठेवा, तो देशद्रोह नाही, ती भारताची अधिकृत परराष्ट्र नीती आहे. भारताच्या या भूमिकेबद्दल तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.